नमस्कार मित्रांनो, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Latur station. Doctor Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण WBC म्हणजेच पांढऱ्या रक्तपेशी त्या वाढवण्यासाठी आपण कोणता आहार घ्यावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर सफेद पेशी ह्या ज्या काही आहेत, WBC आहेत, सफेद रक्तपेशीच्या आहेत, तर त्या आपल्या शरीराचं एक डिफेन्स मेकॅनिझम म्हणजे आपल्याला शरीराला कोणत्याही आजारापासून दूर ठेवण्याचं काम करत असतात. त्यामध्ये जर कमी झाल्या त्या पेशी तर आपलं शरीर आजारी पडतं, आपल्याला कोणतंही इन्फेक्शन लगेच होऊन जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही नैसर्गिक घटक आहेत आपल्या रोजच्या वापरातील, जे काही अन्न पदार्थ आहेत, फळे आहेत, याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या गोष्टीचा वापर करून आपण आपलं WBC वाढवू शकतो. तर सगळ्यात अगोदर आपण बघूया की WBC चं कार्य नेमकं काय आहे. तर WBC हे आपल्या शरीराचं सोल्जर आहे, म्हणजे एक सोल्जर म्हणून काम करत आहे. जंतू असतील, विषाणू असतील, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, यापासून आपल्या शरीराचं संरक्षण करण्याचं काम ते करत असतात. WBC जर आपल्याला कमी झालेले असतील तर आपल्याला वारंवार संसर्ग होऊ शकतो, आपण आजारी पडू शकतो. तर आता आपण बघूयात की कोणता असा आहार आहे की त्याने आपल्या WBC वाढण्यास मदत होईल, आपल्या WBC लवकर वाढेल. तर पहिलं आपण जर बघितलं तर व्हिटॅमिन सी ज्यामध्ये जास्त आहे ते आपण ते फळे असतील किंवा त्या गोष्टी असतील त्याचं सेवन करा. व्हिटॅमिन सी कशामध्ये जास्त आहे तर सिट्रस फ्रुट्स, त्यामध्ये संत्री, मोसंबी, लिंबू, किवी, पेरू याचं सेवन आपण केलं पाहिजे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त आहे आणि हे आपलं WBC वाढवण्यास मदत करते. त्यानंतर झिंक जास्त ज्यामध्ये आहे त्या गोष्टी आपण सेवन केल्या पाहिजे. भोपळ्याच्या बिया, त्यानंतर शेंगादाणे असतील, त्यानंतर विविध प्रकारचे ड्राय फ्रुट्स असतील, काजू असेल, याचं सेवन आपण केलं पाहिजे. हे WBC ह्या ज्या काही पेशी आहेत, व्हाईट ब्लड सेल्स आहेत, तर त्या वाढवण्यासाठी आणि त्याची ग्रोथ नवीन ज्या काही व्हाईट ब्लड सेल्स आहेत त्या तयार करण्यास मदत करतात झिंक ज्या गोष्टींमध्ये आहे ते. त्यानंतर हिरवे पालेभाज्या, हिरवे पालेभाज्यामध्ये आपण पालक, मेथी, शेवगा किंवा शेवग्याचे जे काही पानं आहे ते आपण सेवन करू शकतो. याच्यामध्ये आयर्न आहे, फॉलिक ऍसिड आहे, त्यामुळे आपलं रक्तही वाढणार आहे आणि त्यासोबत WBC वाढण्यास मदत. कांदा आणि लसूण आहे त्याचं आपण सेवन केलं पाहिजे, कारण याच्यामध्ये अनेक प्रकारचे रोग प्रतिकार शक्ती वाढवणारे घटक आहे. त्यानंतर दही किंवा ताक याचं आपण सेवन केलं पाहिजे. याच्यामध्ये प्रोबायोटिक आहे आणि हे प्रोबायोटिक आपल्या जे काही पोटातील गट बॅक्टेरिया आहे ते ऍक्टिव्हेट करतात, चांगले जे बॅक्टेरिया आहेत ते ऍक्टिव्हेट करतात आणि आपले WBC वाढण्यास मदत करतात. फक्त आपल्याला जर जास्त खोकला असेल तर त्यावेळी दहीचं सेवन आपण करू शकतो. त्यानंतर गाजर असेल, बीटरूट असेल याचं सेवन आपण केलं पाहिजे. याच्यामध्ये बीटा कॅरोटीन नावाचा घटक असतो, अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे आपली WBC वाढण्यास नक्कीच मदत होते. त्यानंतर विविध प्रकारचे ड्राय फ्रुट्स आणि बिया याचं सेवन आपण केलं पाहिजे. बदाम, अक्रोड, चिया सीड्स असेल, सूर्यफुलाच्या बिया असेल याचं सेवन आपण केलं पाहिजे. याच्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि हे हेल्दी फॅट आणि प्रोटीन आपलं जे काही WBC आहे ते वाढवण्यास मदत करणार. त्यानंतर हळद आणि आलं याचं सेवन आपण केलं पाहिजे, कारण याचं एक अँटी इन्फ्लामेटरी रोल आहे. अँटी इन्फ्लामेटरी म्हणजे आपल्या शरीरातील सूजन कमी करण्यासाठी ते उपयोगी ठरत आहे. त्यानंतर ज्या गोष्टीमध्ये प्रोटीन जास्त आहे, जसे की अंडे, मासे, नॉनव्हेज फूड्स असतील, कडधान्य असेल, त्याचं सेवन आपण केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं आणि शेवटची गोष्ट, भरपूर प्रमाणात पाणी आपण पिलं पाहिजे, कारण व्हायरल इन्फेक्शन झालंय, WBC कमी झालंय तर ताप येतो आणि तापेमध्ये आपल्या शरीरातलं पाणी कमी होत असतं, डिहायड्रेशन वाढत असतं. त्यामुळे आपल्याला 3 ते 4 लिटर पाणी दिवसभरात सेवन करायचं आहे. आणि काय करणं आपण टाळलं पाहिजे WBC वाढल्यावर, तर जंक फूड खाणं आपल्याला पूर्णपणे टाळायचं. कोणतेही तळलेले पदार्थ असतील पूर्णपणे टाळायचे. गोड पदार्थ आपण लिमिटेड प्रमाणात खाऊ शकतो. कोल्ड ड्रिंक्स असेल, अल्कोहोल असेल, कोणत्याही प्रकारचं व्यसन आपल्याला करायचं नाही. आणि काय करायचे, तर उत्तम व्यायाम करा, 7 ते 8 तास व्यवस्थित झोप घ्या, रेस्ट घ्या, आराम करा. तर ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे आणि याने आपलं WBC वाढण्यास मदत होणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's clinic subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.